बातमी पंढरपूरमधनं आहे. विठ्ठलाच्या मूर्तीवर लवकरच इपॉक्सीचा लेप लावण्यात येणार आहे आणि विठोबाच्या मूर्तीची झीज भरून करण्यासाठी उपाय म्हणून हे लेपन करण्यात येतं. तसंच मूर्तीवर लवकरच रासायनिक प्रक्रिया सुद्धा होणार आहे आणि मंदिर समितीच्या सहअध्यक्षांनी ही माहिती दिलेली आहे. विठ्ठल मूर्तीची झीज होते आणि त्यामुळेच तिचं संरक्षण करण्यासाठी हे इपॉक्सीचा लेप जो आहे तो लावण्यात येणार आहे. आमचे प्रतिनिधी संतोष कुलकर्णी आमच्यासोबत आहेत. संतोष, काय सांगशील? खरं तर मंदिर समितीनं हा निर्णय घेतलेला आहे मूर्तीच्या संवर्धनासाठी आणि संरक्षणासाठी.
पंढरपूरला दररोज पंचवीस हजार भाविक भक्त येतात, वर्षाला एक कोटी भाविक भक्त येतात आणि एकमेव विठ्ठलाचं असं मंदिर आहे की जिथे विठ्ठल रुक्मिणीच्या पददर्शन पददर्शन दिलं जातं. त्यामुळे पददर्शन दिल्यामुळे कुठेतरी मूर्तीची झीज झालेली असल्या कारणाने त्यावर रासायनिक प्रक्रिया करण्याचा निर्णय मंदिर समितीने घेतलेला आहे. पुरातत्व विभागाने अशा प्रकारचं मार्गदर्शन गाईडलाईन्स मंदिर समितीला दिलेले आहेत आणि लवकरच पुरातत्व मार्ग विभाग जो आहे त्यांचे जे तज्ञ आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली लेप दिला जाणार आहे. स्नेहा.
नक्कीच, पण आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी की आता जर ही संवर्धनासाठी लेपनाची प्रक्रिया करण्यात येणार आहे तर त्यासाठी विठुरायाचं दर्शन भक्तांसाठी बंद राहणार आहे का? त्याबद्दल काही माहिती आहे का?
हो, नक्कीच. त्या पुरातत्व विभागाची एक मीटिंग होणार आहे, मंदिर समितीची आणि विभागाची एक मीटिंग होणार आणि त्या मीटिंग मीटिंग झाल्यानंतर साधारणतः दोन ते तीन दिवस हे मंदिर बंद राहणार आहे. पण पुरातत्व विभाग किती दिवस बंद ठेवायला सांगतोय त्यावर सगळा निर्णय मंदिर समिती घेणार आहे.
नक्कीच, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल संतोष. तर विठ्ठल मूर्तीवर ही लेपनाची प्रक्रिया राबवण्यात येणार आहे आणि त्यामुळे या सगळ्या काळादरम्यान विठ्ठल मंदिर जे आहे ते बंद ठेवण्यात येणार आहे.